वाजतायत आणि आता प्रसारित करत आहोत फोन इन आपली आवड हा कार्यक्रम. सादर करते आहेत प्रसाद कुलकर्णी.
हॅलो.
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड.
हॅलो, नमस्कार सर, मी नारायणपेठेतनं सिद्धाराम गुंजोटी बोलतोय.
नमस्कार सिद्धाराम.
नमस्कार सर, मला आनंद मठ या चित्रपटातलं वंदे मातरम हे गीत ऐकायचं होतं साहेब.
हां सिद्धारामजी, हा कार्यक्रम आहे मराठी गीतांचा, त्यामुळे याच्यात आपण मराठी गीत ऐकणार आहोत.
हा, मराठी गीत ठीक आहे, कोणतंही आपल्याला वंदे मातरम ह्या
ऐका ऐका सिद्धारामजी, ऐका ऐका, आपण असं करूया, वंदे मातरम चित्रपटातलंच सुधीर फडके आणि सहकारी यांनी गायलेलं वेदमंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम हे गदिमांचं गीत आहे.
गीतास. हा हा, खूप सुरेख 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 गाणं आहे साहेब, खूप सुंदर सुंदर, खूप सुंदर.
हां हां, तर ते गाणं आपण ऐकूया बाबूजी आणि सहकारी यांच्या स्वरामध्ये, आणि त्या वंदे मातरम या गीताची आठवण या गदिमांच्या शब्दातून आपण करूया.
Okay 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 sir, thank you, sorry.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
हॅलो,
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड.
नवनाथ शिंदे बोलतोय, प्रसाद कुलकर्णी सर.
नवनाथजी बोला.
तर वंदे मातरम गीताला जवळजवळ नाही का
जवळजवळ नाही, 150 वर्ष पूर्ण झाली.
वर्ष पूर्ण झाले म्हणजे म्हणायला हरकत नाही.
बरोबर, हो
तर त्या निमित्ताने जे आत्ता देशाची सेवा करतात त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देऊ आणि ज्यांनी देशासाठी आपला प्राण गमावला त्यांना एक आपण आदरांजली वाहूया नाही का.
हो हो, बरोबर, चालेल.
हो, तर मग त्यासाठी आता मी ना थोडंसं आपला आहे आजचा दिवस, तर थोडं तुम्हाला म्हणून बी दाखवतो, मग तेच गाणं लावा.
बर,
वेद मंत्राहून वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, माऊलीच्या मुक्ततेत यज्ञ झाला भारती, त्यास लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम.
वा वा वा. नवनाथजी, बाबूजी आणि सहकारी यांनी गायलेलं गदिमांचं हे सुंदरसं गीत आहे आणि जे वर्णन केलेलं आहे त्याप्रमाणेच स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये वंदे मातरम या दोन शब्दांनी अक्षरशः चमत्कार घडवलेला होता.
हा, हो,
आणि
चमत्कार घडवलेला होता आणि पुणे अंधशाळेमध्ये या कार्यक्रमाला बक्षीस घेतलं होतं मी या गाण्याला.
अरे वा, छान छान, या गाण्याला.
हो हो हो,
बर बर बर, चालेल चालेल, ठीक आहे नवनाथजी, ऐकूया बाबूजींनी गायलेलं हे सुंदरसं गीत.
नक्कीच तुम्ही आस्वाद घ्या.
धन्यवाद. नमस्कार.
आकाशवाणी पुणे.
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड, आपलं स्वागत आहे.
मी संभाजी कांबळे, झरे, तालुका करमाळा बोलतो.
संभाजी, आपलं स्वागत आहे कार्यक्रमात.
हा, माझं आवडीचं गीत मला आज ऐकायचं, सोमवारी ऐकायचं आहे.
हां हां, कोणतं?
चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा खंत करेना.
चाफा बोले ना. बर बर. संभाजी, लता मंगेशकर यांनी गायलेलं हे गीत आहे, कवी बी यांचं गीत आहे. हां, ऐकूया मग. चालेल चालेल, ऐकूया.
चालेल.
धन्यवाद.
नमस्कार सर.
कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड, आपलं स्वागत आहे.
हो, मी नगरहून बोलतो साहेब.
हां, आपलं नाव?
माझं नाव कन्हैयालाल आहे सर.
कन्हैयालाल. नमस्कार कन्हैयालालजी,
नमस्कार नमस्कार.
बोला, कोणतं गाणं ऐकूया आजच्या कार्यक्रमात?
पिंजरा चित्रपट आहे.
हां,
दिसला ग बाई दिसला.
वाह, दिसला ग बाई दिसला.
हो, हा हा.
उषा मंगेशकर आणि सहकारी यांनी गायलेलं गीत आहे.
हो हो हो, राईट राईट.
वा, फारच छान गीत. कन्हैयालालजी, खूप खूप धन्यवाद फोन केला त्याबद्दल आणि तुमच्या आवडीचं हे पिंजरा चित्रपटातलं गीत.
हो हो. Yes sir.
धन्यवाद. नमस्कार.
हॅलो.
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड.
हॅलो. हां, नमस्कार सर. सर, मी गोवर्धन, तालुका रिसोड, जिल्हा वाशिमवरून रवींद्र पवार बोलतो सर.
रवींद्रजी नमस्कार, बोला, कार्यक्रमात स्वागत आहे.
हॅलो. तर सर, आज दैवत या चित्रपटातलं गीत ऐकवा सर मला.
दैवत?
हां, दैवत, उषा मंगेशकर यांनी गायलेलं आहे. थंडीचं परगावी जायचं नाही राया, थंडीचं परगावी जायचं नाही.
बर बर बर, चालेल चालेल
बरं बरं. तर आमचे वसारीचे एकनाथ काळे, आमचा संपूर्ण पवार परिवार आणि तन्वी देवगोरे आणि विहान देवगोरे.
चालेल चालेल, सगळ्यांना मिळून हे गीत ऐकवतो आहे दैवत चित्रपटातलं.
हो सर.
नमस्कार.
हो, नमस्कार सर, प्रकाश साहेब नमस्कार.
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड, आपलं स्वागत आहे.
हो हो, thank you. हो सर, हो सर, मला एक गाणं ऐकायचं आहे सर.
हा, कोणतं?
मंगेश पाडगावकरचे, आपलं सुधीर फडकेचे गाणं ऐकायचे. का रामेश्वरी.
सुधीर फडके यांनी गायलेलं.
हां, हो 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 हो.
हा, कुठे शोधिशी,
का तुझी रामेश्वरी का ते ते गाणे ऐकायचे सर.
कुठे शोधिशी रामेश्वर.
हो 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 हो. मंगेश पाडगावकरचे गाणे.
हो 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 हो
लेखक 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 मंगेश पाडगावकर आहे.
हो हो हो
सुधीर फडकेचे आवाज आहे.
हो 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 हो, तेच मी तेच म्हटलं.
त्यांच्या आवाज आहे, त्यांच्या आवाज, त्यांच्या आवाज आहे.
हो, कुठे शोधिशी रामेश्वर असं गीत आहे ते.
हो हो सर, हो सर, हो सर, हो.
हो चालेल, आपलं नाव सांगा.
कशा सर, कशा? धनेंद्र शहा बोलतोय.
अच्छा, धनेंद्र.
हो हो, धनेंद्र शहा बोलतोय. मी आहे आंधळे व्यक्ती, मी आंधळे व्यक्ती आहे.
बर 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 बर
मी आंधळे व्यक्ती आहे. तर ते मला गाणं का कधी ऐकायला मिळत नाही मला. ते गाणं मला लय आवडतं ते गाणं ते.
बर बर, आपण आकाशवाणी पुणे केंद्रावरतून लावतो, पण आता तुम्हाला हे ऐकायला मिळेल सोमवारी रात्री 10 ते 11 या वेळात आणि मंगळवारी दुपारी 12:30 ते 1 आणि 2:30 ते 3 या वेळामध्ये विविध भारतीवरून.
ओके ओके. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हां चालेल, ऐकूया धनेंद्रजी, धन्यवाद.
अवश्य अवश्य, नक्की. ओके.
नमस्कार.
नमस्कार, वंदे मातरम.
वंदे मातरम, आपलं स्वागत आहे फोन इन आपली आवड कार्यक्रमात.
आज
बोला.
कुलकर्णी बोलता ना आपण?
हो नमस्कार.
नमस्कार, मी विठ्ठल देशपांडे, मिरज.
नमस्कार विठ्ठलजी, आपलं स्वागत आहे.
हा, आज खरोखर आज माझं एक भाग्यच म्हणावं लागेल की वंदे मातरम गीताला 150 वर्ष आज पूर्ण होतात आणि त्याच दिवशी आपलं रेकॉर्डिंग आहे आणि त्याच दिवशी माझा फोन लागलेला आहे.
हो, खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे. हो हो हो.
या मॅरेथॉनमध्ये मी जिंकलो आज.
<laughs> खरंय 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 खरंय.
तर
म्हणजे केवळ या म्हणजे वंदे मातरम या घोषमंत्राचाच हा विजय असं म्हणायला हरकत नाही.
अगदी अगदी
तुम्ही वंदे मातरम म्हणलात आणि तुम्ही विजयी झालात असं आहे.
अगदी.
<laughs>
आणि या फोनचा आपल्याला फोन लावायचा म्हणजे ही मॅरेथॉनच असते हो.
अगदी खरंय, अगदी खरंय. मॅरेथॉन आहे, सगळे पळत असतात, पण कोण पोचेल हे कोणाला सांगता येत नाही.
हा हा, म्हणूनच म्हटलं.
बरोबर बरोबर. बोला विठ्ठलजी, कोणतं गाणं ऐकूया?
तर आज गाणं ऐकायचं आहे, लपवशील तर हिरवा चाफा,
लपविलास तू हिरवा चाफा.
हिरवा चाफा सुगंध त्याचा लपेल का.
चालेल, जरूर जरूर.
हा, कारण कसं आहे, एक तर भारत मातेवरचं प्रेम आणि आपल्या आवडत्या व्यक्तीवरचं प्रेम, अशा दोन्ही अर्थाने ते गाणं ऐकायचं आहे.
हो, खरं आहे. मालती पांडे यांनी गायलेलं सुंदर संगीत आहे, तर जरूर ऐकूया.
हो
आणि अर्थातच वंदे मातरम या शब्दाची काय किमया आहे हे तुम्ही अनुभवले असेल.
हो हो,
तुमच्या आवाजातनं तुम्ही ज्येष्ठ व्यक्ती आहात हे कळतं आहे, तर त्यामुळे तुम्ही तो काळ बघितलेला आहे.
अगदी अगदी अगदी
आणि अजूनही म्हणजे मी सांगतो की त्याच्यासाठी काही स्वातंत्र्यपूर्व काळातच जायला हवं असं नाही, पण अजूनही वंदे मातरम असं म्हटलं की खरोखर अंगात हे वेगळं स्फुरण चढतं आपल्या.
बरोबर. हा, अगदी. आणि मी तसं आकाशवाणीशी, पुणे केंद्राशी फार जवळच हे आहे, कारण माझे मित्र गुलाणी, नंतर आपले रत्नाकर गोखले वगैरे असे बऱ्याच लोकांशी संगीत ह्याच्यातल्या लोकांशी माझा तिथं येणं जाणं होतं त्यांच्यामुळं.
वा वा, छान छान.
हा, त्यामुळं तसं ते
बरोबर बरोबर. म्हणजे आकाशवाणी पुणे केंद्राशीही तुमचा तसा संबंध आहेच आहे.
आहे आहे.
बर बर बर. एवढंच तुम्हाला आठवण करून देतो विठ्ठलजी की आमच्या दिवसाची सुरुवात ही वंदे मातरमनीच होते, आपण जाणता. म्हणजे प्रसारणाची सुरुवात वंदे मातरमनी आणि प्रसारणाचा शेवट जय हिंद या शब्दांनी होतो.
हो हो,
तर त्यामुळे वंदे मातरमचं महत्त्व आमच्याही या सगळ्या क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचं आहे.
अगदी
तर त्यामुळे निश्चितच आनंद होतोय की अशा या वंदे मातरम अद्याक्षर असलेल्या या गीताचा आपण 150वा वाढदिवस साजरा करतो आहोत.
अगदी.
चालेल चालेल, धन्यवाद. ऐकूया विठ्ठलजी, मालती पांडे यांनी गायलेले गीत.
धन्यवाद.
धन्यवाद.
वंदे वंदे मातरम.
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड.
नमस्कार, मी मुक्काम वाघाळे, पोस्ट रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथून थोरात गुरुजी बोलत आहे.
थोरात गुरुजी, थोरात गुरुजी, बोला बोला बोला
हो, नमस्कार कुलकर्णी साहेब, नमस्कार.
बोला बोला. नमस्कार.
आता या कार्तिक वद्य एकादशीला आळंदी येथे महाराष्ट्रातून लाखो भाविक जमतात, हजारो दिंडे येतात.
हां, हो बरोबर आहे. हो हो हो,
ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी वारकरी संप्रदाय या ठिकाणी येत असतो.
बरोबर बरोबर.
तर त्या निमित्ताने
एक अभंग ऐकावा वाटतो.
हां,
इंद्रायणी काठी लागली समाधी,
इंद्रायणी काठी देवाची आळंदी.
हा लागली समाधी ज्ञानेशाची.
वा वा वा, फार छान.
हा हा हा, मला वाटतं हा भीमसेन जोशी यांच्या आवाजातला अभंग आहे, तर तो अभंग ऐकावा असं वाटतं.
पंडित भीमसेन जोशी यांच्या स्वरातला अभंग आहे. हो, चालेल चालेल.
आणि हा अभंग आमची पत्नी सत्यभामा थोरात आणि आमचे मित्र बबनराव रंधवे यांना ऐकायचा आहे.
हां,
आणि महाराष्ट्रातील लाखो भाविक वारकरी संप्रदायातील हे अभंग ऐकतील.
चालेल चालेल, जरूर. मला असं वाटतं की गदिमांचं अतिशय सुंदर असा अभंग वाटणारं असं हे गीत आहे, तर ते आपण जरूर ऐकूया.
हा हा, हो हो,
चालेल, ऐकूया. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
इंद्रायणी काठी काठी इंद्रा.
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड.
हॅलो, नमस्कार.
हो सर, धन्यवाद.
हां, आपलं नाव सांग, आपलं नाव सांगा.
अरे, मला एक गीत द्यायचं आहे. माझं नाव पुष्पा जैन बोलते, मी औरंगाबाद इथून.
हां, बोला पुष्पाताई.
हां, तर मला एक गीत द्यायचं आहे, हेच नवरा पाहिजे मधले.
योच नवरा पाहिजे, आला थंडीचा महिना.
हां, आला थंडीचा महिना.
चालेल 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 पुष्पाताई, आपण जरूर ऐकूया हे गीत.
हो, दोन नाव घ्या ना सर.
तुम्ही घ्यायची, मी ऐकायची.
हो हो, माझी बहीण आहे छायारत्न बारके, माझा भाऊ आहे सुरेश जैन बावरगाव इथून, आणि रमेश जैन, आणि माझी मुलगी आहे ज्योती ज्योती काळे.
बर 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 बर. हां, कोणाचं नाव विसरू नका.
यांना सगळ्यांना गीत ऐकत.
हां, विसरू नका कोणाचं नाव, नाही तर गडबड होईल.
हो, नाही नाही, गडबड नाही. माझे मिस्टर आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
होय, ऐकूया. उषा मंगेशकर आणि सहकारी यांनी गायलेलं हे गीत आहे आणि मला असं वाटतं की पुष्पाताई, हे थंडीत गाणं आपल्याला नक्कीच आठवतं याचं, तर त्यामुळे हे गीत आपण ऐकूया, ह्योच नवरा पाहिजे या चित्रपटातलं. धन्यवाद.
हॅलो.
नमस्कार, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड.
हां, नमस्कार सर.
बोला बोला
बऱ्याच वेळा ट्राय केला, लागला नाही. अशी आज दुसऱ्यांदाच के सर.
बोला बोला, आपलं नाव सांगा.
माझा फोन लागला होता, गोरख पवार, भोसरी.
हां, गोरख पवार, नमस्कार गोरखजी, बोला.
माझा फोन मे मध्ये लागला होता, 7 तारखेला.
हरकत नाही, हरकत नाही, काहीच हरकत नाही.
ओके, मला गाणं ऐकायचं सर.
तुमचं स्वागत आहे या कार्यक्रमात. हां, कोणतं गाणं ऐकूया?
Okay okay sir. हा सागरी किनारा ओला सुगंध वारा.
बरं, मुंबई, हां, मुंबईचा फौजदार चित्रपटातलं.
हा हा सर, गाणं फार सुंदर आहे ते.
हो हो हो,
बऱ्याच वेळा वाटलं फोन लावायला, आपण कंटाळून जातो लावून लावून सर.
साहजिक आहे, इलाज नाही काही. अर्ध्या तासात बरेच जण फोन करत असतात
हा, बरोबर बरोबर आहे सर, बरोबर.
आणि काय होतं, बरेच वेळा आम्ही श्रोत्यांना सांगत असतो की ज्यांनी एकदा फोन केलाय त्यांनी 1 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर फोन करा.
हा.
पण
नाही नाही, तुम्ही प्रत्येक वेळा सांगत असतात, आता श्रोत्यांना कळायला पाहिजे ते प्रत्येकाला.
हां, पण श्रोते ऐकत नाही, श्रोते फोन करत राहतात.
नाही नाही, आणि काही काही आवाज बदलून किंवा नंबर बदलून लावतात फोन.
हो हो, म्हणजे आम्हाला हे कळत असतं की लोक आवाज तोच ठेवतात पण नावं वेगळी सांगतात काहीतरी.
कारण स्वतः आणि आमच्यासारख्या श्रोत्यांचं काय होतं, मग दुसऱ्या दिवशी कार्यक्रम आला का तेव्हा आम्हालाही वाटतं की आमचाही फोन लागायला पाहिजे, आमचंही नाव यायला पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
पण आता कसं आहे ते, आता तुम्ही तरी ते तर काय करणार, तुम्ही वारंवार सांगत असा श्रोत्यांना, पण श्रोते ऐकत नाही, नंबर बदलून लावतात.
काही इलाज नाही आता. काही वेळेला श्रोत्यांचं प्रेमच इतकं असतं ते आम्ही श्रोत्यांचं प्रेम म्हणूनच घेतो, पण असं होतं की सगळ्यांचंच प्रेम आमच्यापर्यंत पोहोचावं असं वाटत असतं ना, असं आहे ते.
नाही नाही, बरोबर आहे सर तुमचे.
चालेल गोरखजी, आपण हे मुंबईचा फौजदार चित्रपटातलं सुरेश वाडकर यांनी गायलेलं गीत ऐकूया.
नाही, तुमचे काय. Thank you sir.
चालेल, ऐकूया. धन्यवाद.
ओके.
नमस्कार.
कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी रामहरी कदम बोलतोय, मुक्काम पोस्ट पिंपरखेड, वडवणी तालुका, जिल्हा बीड.
रामहरीजी, आपलं स्वागत आहे या कार्यक्रमात. बोला, आज कोणतं गाणं ऐकूया?
आज ते ह्याच्यामधलं चिमणी पाखरू मधलं.
चिमणी पाखरं. हां
हा, दोन पाखराचा संसार.
चालेल. माझा सोन्याचा संसार राजा राणीचा दरबार.
हा हा.
चालेल चालेल, ऐकूया.
हे आपले हे श्रोत्याचे नाव घ्या.
हो, तुम्ही घ्यायची आणि आम्ही ऐकायची आणि आम्ही ऐकवायची.
हो हो, अभिमान साबळे, बळीराम साबळे, बळीराम देवडकर, रामा शिंदे टेलर, अर्धारोळके जलालभाई.
सांगा. हां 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 हां, वा, चालेल. सगळ्यांना मिळून चिमणी पाखरं चित्रपटातलं गीत ऐकवतो आहे.
वेल बहरते नवी नवी, शीळ घालता वाऱ्यान वेल बहरते नवी नवी.
झाडामधन किरण ही खेळ खेळती पाठ शिवी, झाडामधन किरण ही खेळ खेळती पाठ शिवी. भूल मलाच माझी पडली,
अशी कशाची जादू घडली,
भूल मलाच माझी पडली.
हे अशी कशाची.
नमस्कार.
कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड, आपलं स्वागत आहे.
हा, मी धनंजय पवार बोलतोय निगडीतून.
धनंजयजी, आपलं स्वागत आहे. बोला बोला.
हा, मागेही दिलं होतं मी 2-3 महिन्यापूर्वी गाणं, पण ते काय आलंच नव्हतं, त्यामुळे म्हणलं काय ते.
हरकत नाही, हरकत नाही, काही कारण असतात त्याला. तर आता तुम्ही सांगा, आपण नक्की प्रयत्न करूया गाणं लावायचा.
आता गाणं ऐकायचंय बघा मला, काल रात्रीला सपान पडलं सपनात आला तुम्ही, ते गाणं ऐकायचंय.
हो चालेल. आणि कोणाकोणाला ऐकायचं आहे त्यांची नावं?
अनिता पवार, स्नेहल पवार, पल्लवी उपासे, नागेश निकनवरे, रामदास.
बर चालेल. एकटा जीव सदाशिव चित्रपटातलं हे गीत आहे, उषा मंगेशकर आणि जयवंत कुलकर्णी यांनी गायलेलं.
हो हो हो, चालेल चालेल.
चालेल चालेल. फोन केला त्याबद्दल धन्यवाद. आणि हे गीत ऐकूया दादा कोंडके यांच्या चित्रपटातलं. धन्यवाद.
हा.
नमस्कार.
हॅलो, आपली आवड ना?
हो, कार्यक्रम आहे फोन इन आपली आवड, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आपण प्रसाद कुलकर्णी बोलताय ना?
हो नमस्कार.
हो, आपले ते <clears throat> आकाशवाणीचा कार्यक्रम होता टिळक स्मारकला, तेव्हा भेट झाली होती.
हो हो हो, बरोबर. आपलं नाव सांगा.
हां हां, राधिका बुधनेर.
हां, राधिकाताई, बोला बोला. आज कोणतं गाणं ऐकूया कार्यक्रमात?
आज माझ्या नातीचा 11 ऑक्टोबरला वाढदिवस झाला आणि नातवाचा 1 नोव्हेंबरला.
बर बर. अरे वा, छान. बर.
मग त्यांच्यासाठी प्रकाशात जे तारे तुम्ही अंधारावर रुसा, मोहम्मद रफी यांनी गायलेलं ते गाणं.
अंधारावर रुसा. वा. हो हो.
आणि मुलांच्या आजोबांना पण मोहम्मद रफी फार आवडतात, त्यांची गाणी.
अरे वा, बर बर.
हां, मग हे तिघांच्याही आवडीचं म्हणून हे गाणं लावायचं.
मला असं वाटतं की खूप छान जी मोहम्मद रफींनी मोजकीच मराठीतली गाणी गायलेली आहेत त्यातलं हे सुंदरसं उमाकांत काणेकर यांचं गीत आहे आणि खरोखर छान संदेश आता हा मुलांना दिलेला आहे की तुम्ही हसत राहिले पाहिजे, त्यांच्या चेहऱ्यावर हसू राहिले हेच आपलं काम आहे.
हं. हां. हं. आणि वाढदिवसासाठी ते असे ठराविकच गाणी आहेत ना वाढदिवसासाठी. मग आता मग हे लावलं.
हो हो हो.
आता मुलगा, आता नात माझी 10वीला आहे आणि नातू आहे तो 4थीला आहे.
बर बर बर. वा, चालेल, दोघांनाही आपण शुभेच्छा देऊया आणि हे मोहम्मद रफी यांच्या स्वरातलं गाणं ऐकूया त्यांना आशीर्वाद म्हणून.
हां. हां. तुझं
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
हो हो हो.
इंद्रायणी.